फक्त सर. नमस्कार पाटील सर.
नमस्कार.
बरं, तुमचं नाव आणि गाव सांगा सर.
श्री दत्तात्रय सोनबा तुरकुंडे पाटील, तळवडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
हां, बर. बरं, ही जी karyon कंपनीचं जे बॉस बॉप आहे आपलं, हे karyon कंपनीचं, हे कधीपासून तुम्ही या तुमच्या झाडांना यूज करताय सर?
हां, आता साधारण 3 वर्षापासून चालू आहे माझ्याकडे.
मग हे 3 वर्षापासून वापरताय ह्या झाडांना तुम्ही?
हो, 3 वर्षापासून.
बरं, 3 वर्षापासून वापरताय, हे तुम्हाला जमिनीत काय बदल वाटले बरं हे वापर?
जमीन हे वापरल्यापासून पांढऱ्या मुळीला फिगा होतं आणि जमीन भुसभुशीत होती. ज्या जे वरचं खत देतो त्याला ह्याच्यामुळे जास्त स्टोरेज मिळतं.
बरं, मग हे आत्ताच आत्ता वापरल्यामुळे तुम्हाला हा फायदा झालाय.
नाही, आता नाही, मी पहिल्यापासूनच वापरतोय ना.
दरवर्षी बाग आपली अशीच आहे.
हो हो हो, दरवर्षी.
मग झाडाला किती कॅरेट माल निघतो?
अंदाजे तरी 50 किलोपर्यंत माल निघतो.
एका झाडाला 50 किलो.
हा, 50.
टोटल झाडं किती आहेत बरं ही?
500.
500 झाडं. मग 500 झाडाला किती माल निघाला होता मागच्या वेळेस आपल्या?
मागच्या वेळेस 18.5 टन माल निघाला.
18.5 टन.
हा.
म्हणजे आपले प्रोडक्ट पहिल्यापासून तुम्ही यूज करता 3 वर्षापासून.
हा, पहिल्यापासून 3 वर्षापासून.
आणि ह्यावेळेस किती निघेल बरं, काय अंदाज आहे तुमचा?
आता अंदाजे माप झाल्याशिवाय काय करणार, पण साधारण आता अंदाजे व्यापारी म्हणतात बा 20 टन, 20 टन, 22 टन, पण खरं माप झाल्याशिवाय काय कळणार.
तरी पण एक अंदाज काय असेल? 20 टन माल निघेल ह्यावेळेस. आणि माल बी बघा ना, क्वालिटीचा आहे, अशी क्वालिटी आहे.
तर आता आता असं आहे.
साईज बी 500-600 ग्रॅमच्या पुढे आहे जवळपास बरीच.
हो हो हो, आहे ना.
हं, क्वालिटीचा माल आहे, कुठे डागडूग नाही.
नाही नाही, आणि
मग ह्याच्यापासून तुम्ही हे मटेरियल वापरल्यापासून पूर्ण समाधानी आहेत का?
100%.
आणि ह्यातून तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
शेतकऱ्यांना सांगतो बुवा, ही औषध वापरल्यामुळं जे आपण वरून खतं देतो त्याला ही सपोर्ट खतं करतात आणि लागू करून द्यायचं काम होतं.
हां, म्हणजे लागू करून द्यायचं काम करतंय. जमिनीत गांडूळ तयार झालेत का?
हा, जा जा गांडूळ जास्त उन्हामुळे नाही झाले, पण आता दिसतेत.
हां, आणि मुळी चालते.
मुळी चालते गांडूळ.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार.